नमस्कार. श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी रथ त्र्यंबकेश्वर या पालखीमधील चैतन्य महाराजांकडून पालखी विषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर भेटूया चैतन्य महाराजांना. जय हरी माऊली. तुम्ही कुठून आला आहात वारीमध्ये?
आम्ही त्र्यंबकेश्वरवरून आलो आहोत. माझं नाव हरिभक्तपरायण चैतन्य महाराज नागरे. आम्ही त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा गेली 25 दिवस झाली. आम्ही आता त्र्यंबकेश्वरवरून पायी चालत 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 आज करकंब ह्या गावामध्ये आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहे. विश्वगुरू निवृत्तीनाथांची पालखी आज करकंब या गावी निवासस्थान झाले आहे. आम्ही दरवर्षी या आषाढी पायी वारी वारी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी असतो. लाखो वारकरी या पायी पालखी सोहळ्यासोबत असतात. मग त्याच्यामध्ये सर्व 50 दिंड्या आहेत. रथाच्या पुढे 4 दिंड्या चालतात, रथाच्या मागे 46 दिंड्या चालतात. असं आमचं सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये असं आमचं नियोजन असतं. अतिशय सुंदर भजन प्रत्येक पालखी सोहळ्यामध्ये प्रत्येक दिंडीत चालत असतं आणि या सद्गुरू निवृत्तीनाथांचा पायी पालखी सोहळा अतिशय फार मोठा आतापर्यंत झालेला आहे. आणि यावर्षी अनेक लोकांनी सहकार्यसुद्धा निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्यासाठी केलेलं आहे. त्या ठिकाणी पालखी सोहळा प्रमुख असतील, विश्वस्त मंडळ असेल आणि सर्वच महाराज लोक मानकरी असतील, हरिभक्त पारायण बेलापूरकर महाराज असतील.
इथपर्यंत पोहोचायला तुम्हाला किती कालावधी लागला, किती दिवस लागले?
आत्तापर्यंत इथं पोहोचायला आम्हाला 25 दिवस झाले. अजून आमचा उद्या पांढरेवाडी, नंतर परवा चिंचोली आणि आम्ही नंतर डायरेक्ट पंढरपुरात आम्ही 16 तारखेला पोहोचू.
वाखरीला जाताय का तुम्ही?
हो, आम्ही वाखरीला जातो. चिंचोलीचा मुक्काम झाला तर आम्ही 16 तारखेला दुपारी 12 वाजता वाखरीच्या रिंगणात.
हॅलो. नंदाबाई शांताराम गव्हाणे कुठं असतील त्यांनी रथापाशी यायचंय, त्यांचे नातेवाईक इथं
किती या दिंडीमध्ये माणसं किती आहे, वारकरी किती आहेत संख्या?
त्या दिंडीमध्ये आतापर्यंत 1.5 लाख वारकरी या निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे.
आलेले.
तुम्हाला करकंबमध्ये आल्यानंतर काय वाटतंय या करकंबचं?
अतिशय करकमकरांचं दरवर्षीप्रमाणे अतिशय सुंदर स्वागत आहे. आताच दुपारी 3 वाजता करकंब या ठिकाणी
दिंडी क्रमांक 4.
आमचं गोल रिंगण या ठिकाणी पार पडलं अतिशय आनंदात. निवृत्तीनाथांचे 3 रिंगण असतात, 2 गोल असतात, एक उभं असतं. पहिलं रिंगण दातलीला सिन्नर तालुक्यात झालं, दुसरं रिंगण धांडे वस्तीवर झालं आणि तिसरं गोल रिंगण आज दुपारी करकंब या ठिकाणी चांभारवीर या ठिकाणी गोल रिंगण पार पडलं.
दिंडी क्रमांक 4 कोणी वारकरी असतील दिंडीमधले त्यांनी इथे यायचंय.
अतिशय सुंदर नियोजनात ते रिंगण या ठिकाणी आज पार पडलं.
इथे एक बाबा आलेले, ते हरवलेले, त्यांची ओळख फोटो त्यांनी घेऊन जायचंय.
सर्व वारकऱ्यांनी त्या ठिकाणी आनंद घेतला आणि करकमला सुद्धा अतिशय सुंदर करकमकरांनी स्वागत केलं. करकमकरांचे खूप खूप आभार आहे.
आणि ही दिंडी कोणी चालू केली?
ही दिंडी जे मानकरी आमचे जयंत महाराज असतील, बेलापूरकर महाराज असतील, आमचे बाळकृष्ण महाराज डावरे असतील, यांच्या वंशजांना ही दिंडी चालू केली आणि त्यांची परंपरा सांभाळत हे 3 मानकरी ही दिंडी सोहळा चालवत राहतात.
किती वर्षापासून चालत आहे हा दिंडीचा सोहळा?
आमची ही दिंडी गेली 200-250 वर्ष झाली ही निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा पायी चालू आहे. पहिले पालखी सोहळ्यामध्ये 200, 500, 1000 लोक असायचे.
रथाच्या पाठीमागे 4 नंबरची दिंडी आहे.
त्याच्यामध्ये आमचे गणपत नाना गाडेकर, शंकर नाना गाडेकर हे 45 वर्ष झाले वारी करतात.
नांदगाव येवला येथील ते बाबा आहे. कोणाच्या जवळ असतील तर
तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
मी 11 वर्ष झाले मी वारी करतो.
इथं रथापाशी यायचंय त्यांनी.
या माझा 11 वर्ष वारीचा या ठिकाणी सोहळा आहे.
11 वर्ष वारी करताय, पण त्याबद्दल काय वाटतंय का?
वारीमध्ये आयुष्य
पाय दुखतात वगैरे, काय आनंद दुःख होतं, असं काय सांगू शकाल का?
आम्हाला वर्षभरामध्ये जी एक महिन्याची वारी करून आम्ही घरी जातो तर ती वर्षभर आम्हाला ऊर्जा ती भेटत असते. कारण वारी असा एक विषय आहे, आयुष्याच्या वाटेवर लोक सुखासाठी खूप प्रयत्न करतात, पण सुख खरं या वारीमध्ये आहे, निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे. जो वारी करतो त्याच्या आयुष्यामध्ये कधी दुःख नसतं. या अनुभव आम्हाला या 10 वर्षात आला. आमच्या पहिल्या खूप अडचणी आम्हाला दिसायच्या, तर जसं आम्ही वारीमध्ये येतो तसं आम्हाला या सुखाचा सोहळा की आम्हाला वारीमध्ये पाहायला भेटला. पाय दुखत नसतात, कारण देवाबरोबर चालल्यावर पाय दुखत नाही. चाललो तर आपले पाय दुखल्याशिवाय राहत नाही. असे अनेक वारकरी आहे. आमचे विनेकरी कृष्णा तात्या रथाच्या पुढे चालतात, एक सेकंद सुद्धा विना ठेवत नाही, कंटिन्यू पायी असतात. अशी लोक या वारीमध्ये आहे. 40-40, 50-50 वर्ष झाली वारी करतात. 80-80, 75 वर्षाचे वारकरी अजून वारी पायी वारी करतात.
ओके, जय हरी माऊली.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.